श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या स्वामींचे अभयवचन, म्हणजेच भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजेच स्वामी माऊली संकटातच नाही तो, पण प्रत्येक वेळेस प्रत्येक प्रसंगाला आपल्यासोबत असतात, प्रत्येक वेळेस आपल्या पाठीमागे उभे असतात, संकटाला तारण्यासाठी ते आपल्यासोबत उभे असतात. स्वामी माऊली आपल्या पाठीशी उभे असतात हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बऱ्याच लोकांना असे प्रश्न पडतात की मी जी सेवा करते, जी भक्ती करते स्वामींची, ती स्वामींपर्यंत नक्की पोचते का? तेच आपण त्याचे काय संकेत आहेत तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. मित्रांनो, स्वामी माऊली असे आपले काय संकेत देतात की त्याच्यावरून ओळखावे की स्वामी आपल्यासोबत आहेत. तर मित्रांनो, चला तर मग सांगते, व्हिडिओ स्किप करू नका. पहिला संकेत की स्वामी जेव्हा कोणतंही संकट येऊ देत, आपण हाक मारा, अगदी अंतर्मनातून हाक मारा, स्वामी आपल्यासमोर उभे राहतात. हा सर्वात मोठा संकेत आहे. स्वामी खरोखरच स्मरणगामी आहेत, ते स्मरण करताच भक्तांसाठी धावूनच येतात. मित्रांनो, अनेकदा असे होते की आपण उदास होतो, काहीतरी त्रास होतोय आपल्याला, आपल्याला बेचैन वाटतं, मन कुठंच तयार होत नाही, काही गोष्ट करण्यास तयार होत नाही, खूप असं चलबिचल होतं मनामध्ये. आणि तुम्ही शांत डोळे बंद करून फक्त स्वामींचं स्मरण करा, स्वामींची आठवण काढा, बघा एका क्षणातच तुमचं मन हलकं होऊन जातं आणि तुम्हाला इतकं छान रिलीफ वाटतं की इतकं म्हणजे पूर्ण टेन्शनच निघून गेलं असं वाटतं. म्हणजे काय असतं, जे करताना ते अंतर्मनातनं करा फक्त, बास. स्वामींना अंतर्मनातनं हाक मारा, बघा ते तुमच्यासाठी धावून नक्की येणार, तुमचे संकट दूर करणार, तुमच्या आत्म्याला मनाला शांती नक्की देणार. मित्रांनो, बऱ्याचदा असं होत असतं, आपण संकटात असतो आणि आपल्याला काही सुचत नसतं, तेव्हा काय होत असतं, स्वामी माऊली कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन आपल्याला त्या संकटातनं तारत असतात, त्या संकटातनं आपल्याला बाहेर काढत असतात. कोणत्या रूपात येतील ते स्वामींनाच माहीत, पण ते येतात आणि आपले संकट तारण्यासाठी ते आपल्याला मदत करतात. मित्रांनो, आपल्याला जर पैशांची जरी अडचण असेल तरी कोणत्या ना कोणत्या व्यक्तीच्या रूपात येऊन त्याची पैशाची जुळवणूक स्वामी माऊली करूनच देणार तुम्हाला. बघा, हे तुम्हाला पण अनुभव आला असेल, जसं मला आला आहे तसा तुम्हालाही याचा अनुभव नक्कीच आला असेल. मित्रांनो, स्वामी माऊली आपली स्वतःची आणि आपल्या परिवाराची तर काळजी घेतातच, पण आपल्या मौल्यवान वस्तू त्या जर गहाळ झाल्या तरी त्या मिळवून देण्यासाठी पण स्वामी माऊली आपली साथ देत असतात, आपल्याला त्यातनं बाहेर काढत असतात. अशा प्रकारे स्वामींना आळवतात, स्वामींना हाक मारतात, ते आपल्या पाठीशी उभेच राहतात, नक्कीच उभे राहतात. आपल्याला असं वाटून जातं की मला या आयुष्यात, या कलयुगात स्वामींशिवाय दुसरा कोणताच आधार अजिबात नाही, स्वामींसारखा दुसरा सच्चा सोबती दुसरा कोणीच नाही याची प्रचिती आपल्या मनाला लागून जाते. म्हणून आपण दुःखातून बाहेर पडल्यानंतर आणि सुखात असताना देखील स्वामींचे नक्की आभार मानावे. स्वामींविषयी काय मनात कृतज्ञता असावीच.
तसेच मित्रांनो, दुसरा संकेत हा सर्वांनाच मिळतो, मोस्टली खूप लोकांना मिळतो. मलाही खूप प्रसंगाला, वाईट प्रसंगाला मला जास्त हा संकेत भेटलेला आहे की आपण बाहेर पडल्यानंतर दुकानावरती, एखाद्या वाहनावरती, कशावरतीही स्वामींचा फोटो, स्वामींची प्रतिमा आपल्याला दिसते, स्वामींचं अभयवचन आपल्याला दिसतं. हा खूप मोठा मित्रांनो संकेत असतो की स्वामी आपल्यासोबत आहेत, संकटाला तारण्यासाठी स्वामी आपल्यासोबत आहेत. हे ह्या वचनातून आणि ह्या फोटोतून आपल्याला निष्पन्न होतं आणि आपल्याला खरोखरच असा आधार वाटतो, आपल्या मनाला आधार वाटतो की माऊली माझ्यासोबत आहे, मी आता घाबरणार नाही. मित्रांनो, तुमच्या मनात काहीतरी खोल विचार चालला आहे, म्हणजे तुम्ही काहीतरी टेन्शनमध्ये आहात आणि तुम्ही बाहेर गेला किंवा प्रवासाला गेला आणि अचानकच एखाद्याच्या मोबाईलची रिंगटोन वाजते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इतकं मन शांत होतं ना, इतकं मन हलकं होतं ना की असं वाटतं अरे आले स्वामी, धावून आले, आता काही संकट उरणारच नाही, संकट माझी अशी चुटकीसरशी सुटून जातील, असं आपल्याला खूप छान वाटतं. पद्धतीमध्ये स्वामी माऊली आपल्याला वेळोवेळी ते आपल्यासोबत आहेत याची प्रचिती देत असतात. मित्रांनो, स्वामींप्रती आपली भक्ती आणि विश्वास जर दृढ असेल ना तर स्वामी प्रचिती आपल्याला वेळोवेळी नक्कीच जाणवणार. तिसरा संकेत, आपण आपली मनस्थिती द्विधा मनस्थिती असते, आपल्याला नक्की कोणता निर्णय घेऊ हे काही समजतच नसते. आपण खूप मन चलबिचल होतं, अरे स्वामींची प्रतिमा असते किंवा स्वामींची मूर्ती असते तर त्याच्यासमोर बसून मी स्वामींना विचारलं असतं, कौल दिला असता स्वामींनी मला की मी हा मार्ग ह्या मार्गाने जावं किंवा ह्या मार्गाने जावं. पण ते ठिकाण जर तिथे नसेल, आपण खूपच टेन्शनमध्ये असेल तर स्वामी एखादा व्यक्तीच्या रूपात आपल्याला तो निर्णय घेण्याचं शक्ती देतात. तो व्यक्ती येऊन आपल्याला त्या संकटातनं बाहेर काढण्यासाठी मदत करतात. ते आपल्याला काहीतरी अशी विशेष माहिती सांगतात की की तुम्ही असं करा म्हणजे यातनं तुम्हाला बाहेर पडता येईल. त्या व्यक्तीच्या मुखातनं स्वामी माऊली आपल्याला मदत करत असतात. कधीकधी सोशल मीडियाच्या मार्फत देखील स्वामी माऊली आपल्याला मदत करीत असतात. आणि कधीकधी असं होतं, आपले आजारपण, आपले संकटे आपल्याला असे घेरतात की आपल्याला ह्यातनं कसं बाहेर पडायचं, अशी कोणती स्वामींची सेवा करू की मला ह्यात संकटातनं बाहेर पडता येईल, अशी मनस्थिती आपली चलबिचल होते, आपल्याला सुचत नाही नक्की काय करू. आणि आज अचानकच आपण यूट्यूब ओपन करतो आणि असा एक व्हिडिओ मिळतो आपल्याला स्वामींचा सेवेचा की ही सेवा करा म्हणजे तुम्हाला यातनं बाहेर पडता येईल, ह्या सेवेतनं तुम्हाला नक्की फळ मिळेल. ह्या रूपात देखील स्वामी माऊली आपल्याला मदत करतात. सोशल मीडियामार्फत देखील स्वामी माऊली आपल्याला मदत करतात. पण हे म्हणजे ते समोर प्रचिती म्हणजे समोर येऊन न मदत करता अशा कोणत्याही सोर्स, कोणत्याही मार्गाने ते आपल्याला मदत करत असतात. थोडक्यात काय मित्रांनो, ही सेवा करण्याची आणि स्वामी सेवक होण्याची बुद्धी ही स्वामी माऊलीच आपल्याला देत असतात. याशिवाय मित्रांनो, इन्स्टा, व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब यावर देखील आपल्याला स्वामींच्या पोस्ट, स्वामींचे व्हिडिओ, स्वामींचे फोटो आपल्याला दिसत असतात. अशा ज्या पोस्ट असतात त्या आपल्या उदास मनाला एखादा आशेचा किरण नक्की देत असतात.
म्हणजे कुठेतरी या ब्रह्मांडाचे मालकच हा खेळ आपल्यासोबत रचत असतात. मित्रांनो, चौथा संकेत म्हणजे स्वामींविषयी भक्ती मनात निर्माण होणे. अंतर्मनातनं स्वामींविषयी आदर, विश्वास, कृतज्ञता निर्माण होणे हा एक सर्वात मोठा संकेत असतो. आपण जी काही स्वामी सेवा, उपासना, भक्ती स्वामींविषयी करत असतो, स्वामींची करत असतो, ती वाढवण्याची प्रेरणा आपल्या मनामध्ये निर्माण होत असते. करता आणि करविता स्वामीच आहेत हे आपल्या मनाला अगदी घट्ट विश्वास होऊन जातो, आपल्या मनाला पटून जातं. कधी एकदा स्वामी सेवेला बसतो, पारायण करतो, ग्रंथ वाचतो, मंदिरात जातो, स्वामींच्या मठात जातो असं मनाला वाटू लागते. स्वामी सेवेची, स्वामी नामस्मरणाची मनाला एक वेगळीच गोडी लागते. वागणुकीमध्ये, बोलण्यात, घरामध्ये सकारात्मकता जाणवते. जशी स्वामींची इच्छा हे आपल्या मनाला आपण ठाम करतो आणि त्या पद्धतीनेच वागत असतो. स्वामींच्या सानिध्यात मन शांत होतं आणि सर्व प्रश्न आपण स्वामींपुढे मनमोकळेपणाने सांगू शकतो. भक्तीत मन स्वच्छ आणि निर्मळ होऊन जाते. मनात एक भाव आणि ओठांवर एक भाव असं कधीच होत नाही. स्वामींकडं काही ना काही मागणारं मन अक्षरशः निष्काम होऊन जातं. काहीही नको, फक्त तुमची सेवा करायची असं आपलं मन तयार होत असतं. मित्रांनो, हा एक मोठा संकेत आहे की स्वामी त्याच्या भक्तांसोबत सतत राहून त्याची कर्मशुद्धी करीत असतात. स्वामींनी मला काय देऊ अथवा न देऊ, पण मी स्वामींना सोडणार नाही हा भाव मनामध्ये घट्ट होऊन जातो. मित्रांनो, पाचवा संकेत असा की स्वामी हे भक्तांच्या लहान मोठ्या सर्व इच्छा पूर्ण करू लागतात. मित्रांनो, स्वामी हे भक्तवत्सल, भक्ताभिमानी. स्वामी हे भक्तांवर अतोनात प्रेम करत असतात. सर्व भक्त स्वामींसाठी समान असतात. ते स्वामी भक्तांची कधी उपेक्षा करत नाहीत. ह्याला भरभरून द्यायचं, त्याला काहीच द्यायचं नाही असं मतभेद स्वामींकडे अजिबात नसतो. गरीब श्रीमंत असाही मतभेद स्वामींकडे अजिबात नसतो. जणू काय माझी स्वामी माऊली हा एक मोठा कल्पवृक्ष आहे जो कधी काहीही न मागता आपल्याला भरभरून देतच राहतो. काही भक्तांचे अवघडातले अवघड संकटे स्वामींनी तारले आहेत. अवघडातल्या अवघड इच्छा स्वामी माऊलींनी पूर्ण केल्या आहेत. कधी कधी असं वाटतं की ही माऊली जर ह्या कलियुगात माझ्यासोबत नसती तर माझं काय झालं असतं, मला कोणी तारलं असतं, मला म्हणजे माझा आधार काय होता, मी कोणत्या मार्गाने माझं आयुष्य सुरळीत चाललं असतं, कोणत्या मार्गाने मी माझं आयुष्य शेवटापर्यंत नेलं असतं. पहा, कधी कधी असं होतं की एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ही गोष्ट, ही वस्तू आपल्याला कधी आयुष्यात मिळणारच नाही. पण असं मोड येतो, असं काहीतरी वेळ येते की ती वस्तू आपल्याला न मागता मिळून जाते, न विचार येता मनात ती वस्तू आपल्यासमोर येऊन उभी राहते, आपल्याला ते मिळतं. हा मोठा संकेत असतो की स्वामी माऊली आपल्यासोबत सतत असते. तर मित्रांनो, असे बरेच संकेत असतात की समजून जा माऊली आपल्यासोबत आहे, स्वामी माऊली आपल्यासोबत आहे, संकटात तारण्यासाठी माऊली आपल्यासोबत आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? तुम्हालाही असे संकेत मिळतात का? नक्की कमेंट करून सांगा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.